असतील व्यासपीठावरील सगळे लोक आदरणीय असतील आणि माझा संपूर्ण ओबीसी समाज असेल आणि इथं सर्व उपस्थित असतील मित्र जी झालेली घटना अतिशय दुर्दैय आहे तुमच्या तुमच्या भावनेचा आम्ही आदर करतो तुमच्या जागी जर आम्ही असतो तर हीच भावना असते आमची हाच उद्रेक असतात परंतु झालेली घटना अतिशय दुर्दैय आहे त्याचं आम्ही समर्थन करणार नाही मराठा समाज हा मराठा आरक्षणासाठी लढतोयच घडतोय आणि मराठा समाजाची जी अवस्था आहे ते आपण देखील पाहताय आपला आपला देखील या मागणीला पाठिंबा बोड़ आहे मग घोडं कुठं आडताय हा देखील माझ्या पुढच्या माझ्यासारख्या युवकाचा प्रश्न आहे सर्वांचीच मराठा आरक्षणासाठी भूमिका असेल तर हे झालेला नंतर याचा हा जो घोटाळा आहे हे झालेलं दुर्दैवीची घटना ही कशातून समोर आली याचा प्रशासन भाग आहे प्रशासन त्याची चौकशी करेल मराठा समाज याचं कधीही समर्थन करणार नाही आणि केलेलंही नाही कारण मित्रांनो आपल्याला पुढे जात असताना समाजाला सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जावं लागेल बरेचसे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या माध्यमातून या महाराष्ट्राचं वाटोळं होत आहे काय या महाराष्ट्र विनाशाच्या दृष्टीने जातोय काय का असा प्रश्न निर्माण झाला होता आपल्या सर्वांना बरोबरीने घेऊन बरोबरीने सर्वांना समोर घेऊन आपल्याला चालावं लागेल आपण जर चुकीच्या मार्गाने जर गेलो तर महापुरुषाचा अवमान होईल आणि महापुरुषांनी घालून दिलेले जे आपल्याला प्रोटोकॉल असतील जे आपल्याला दिलेले आदर्श असतील याचा आपण अवमान करतोय ओबीसी समाजाची सर्व सर्व नेते असतील हे असतील प्रशासन असतील योगेचे असतील आमचे बाळासाहेब असतील या सर्वांच्या माध्यमातून साधक बाधक अशी चर्चा झाली अरे यातून घडणार आहे काय हे आम्हाला समोर दिसायला लागलं आपला समाज जर आपण मृत्यूच्या तावडीत जर देत असेल युवकांना गुन्ह्यामध्ये अडकवत असेल रक्ताच्या थरोळ्यामध्ये महाराष्ट्र उद्या आपल्याला दिसत असेल आणि आपण जर हे थांबवलं नाही तर हे महाराष्ट्र आपल्याला कदा माफ करणार नाही अशी भावना आमच्या मनामध्ये आली त्याबद्दल जी झालेली जी घटना आहे त्याचं कदापि आम्ही समर्थन करणार नाही यानंतर ज्यांना ज्यांना शंका असेल ते आपण त्याची स्वतंत्र चर्चा करूया तोही विषय राहिलेला नाही पोलिटिशनला आपण बसल्यानंतर बऱ्याचशा गोष्टीची चर्चा झाली सगळ्याची मनमोकळी झाली आमच्या कुणाही ज्याही मनामध्ये द्वेष भावना या ठिकाणी राहिलेली नाही या ठिकाणी सांगू इच्छितो शिकांत तुमचे सर्व नेते होते त्यांना देखील ज्या झालेली घटना कशी झाली आणि कशामुळे झाली त्याचं पूर्ण विवेचन झालंय या व्यासपीठामध्ये सगळं काढत बसणं उचित नाही कारण इथं इथं वेळ कमी असतो अधिकारी आहेत झालेली घटना अतिशय दुर् दुर्दय आहे त्याचा मी खेद व्यक्त करतो समाजाच्या वतीने मी खेद व्यक्त करतो अशी परत घटना होऊ नये याची माझीही जबाबदारी आहे तुमचीही जबाबदारी आहे आपल्याला सर्वांना झालेला ज्या पद्धतीने आपण पहिल्या भावंडाप्रमाणे राहिलं त्याच पद्धती इंदापूर इंदापूरमध्ये आपलं वातावरण पाहिजे आणि हा इंदापूर पुढचा विषय नाहीये आता हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये विषय जाणार आहे आणि त्यामुळं त्याचं पापाचं धनी आपल्याला या इंदापूर वाचियांना व्हायचं नाही हा मी निर्णय घेतलेला आहे आणि इथून पुढे आपण गोळ्याने जाऊया आणि या ठिकाणी मी सर्वांच्या झालेल्या घटनेची दिलगिरी व्यक्त करतो आपण एक विनंती करतो की झालेली घटना हा भूतकाळ समजा पडलेला स्वप्न समजा आणि विसरून पुढे चला आमचा कदापि पटेलकर साहेबांचा आवाहन करण्याचा उद्देश नाही कारण ज्या वेळेस पडळकर साहेब इंदापूर मध्ये आले होते त्यावेळेस वीपीमागो बसलेले हे योग आहे आम्ही समाजाला तुमच्या बऱ्याच नाव घेणार नाही पण बऱ्याच युवकांना फोन केला तुम्ही व्यासपीठांवर या तुम्ही कुठे गेले पक्षपक्षात विभागू नका समाजाच्या पाठीमागे उभा राहा असं आम्ही बऱ्याच जणांना जर कोणाला वाटलं तर परत मी नाव घेईल त्यांची परंतु या व्यासपीठावर कोणाचं नाव घेणं उचित ठरणार नाही या ठिकाणी झालेली घटनाची जी दुर्दैव जे आम्ही मराठा समाज समर्थन करणार नाही प्रशासनाचा आभार मानतो या ठिकाणी प्रशासनाने अतिशय अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी केली आमचे योगेश जी असतील हे बाळासाहेब असतील हे तीन दिवस झालं या घटनेसाठी झोपलेली नाही अतिशय हे संपवण्यासाठी हे पुढे येण्यासाठी तुम्हाला जरी युवकांना वाटत असेल हा पुर, तात्पुरता विषय हा तात्पुरता पायापुरता विषय नाही हा अतिशय मोठा गंभीर विषय आहे त्यामुळं विषय संपला प्रशासन असतील तहसीलदार असतील आपले ऍडिशनल एस असतील पी आय असतील या सर्व यंत्रणा असेल हे इंदा प्रशासनाचे या सर्वांच्या सहकार्यातून हे झालं पत्रकारांच्या माध्यमातून झालं पत्रकारांनी आपल्या चांगल्या समाजामध्ये असणाऱ्या वैचारिक पातळीच्या माणसाने देखील आम्हाला सांगितलं आणि त्यातून हे घडलं या ठिकाणी मला समाजाच्या वतीने मी पुनश्चेतना दिलगिरी व्यक्त करतो